साप टाकला, पण मला राग आला, रागाच्या भरामध्ये मी त्याला शाप दिला, आजपासून 7व्या दिवशी त्याचा मृत्यू होणार. वडिलाला आनंद व्हायला पाहिजे, पण राग आला आणि रागाच्या भरामध्ये आता काय बोलावं त्याला, लेकरू ते लेकरू. त्याला बोलण्याकरता सुरुवात केली, बाळा फार वाईट काम केलं बरं का, खरं सांगू तुला, तो राजा जरी असेल आणि राजानं जरी हे कृत्य केलं असेल तर तो फार वाईट काम केलं. त्याचं कारण एक आहे, अरे राजा आहे तर प्रजा आहे, जर राजा जर सिंहासनावर नसेल तर डाकू, लुटारू, चोर असणार या ठिकाणी प्रजेला लुटून खातील. राजाच पाहिजे. राजाकडून एखादी चूक झाली तर ती चूक त्या ठिकाणी माफ करावी लागते, का तर तो राजा आहे. एक प्रमाण दिलेलं आहे, राजा करी तैसे दाम, का कारण ते सत्ता शिरी अन कोण करी अव्हेर. राजानं जर ठरवलं ना, पळसाची पानं आणायची आणि पळसाच्या पानावर शिक्का मारायचा आणि सांगायचं राजानं, इथून पुढल्या काळामध्ये कागदाच्या नोटा बंद, इथून पुढं पळसाचे पानं पैसे म्हणून चालणार. सांगा कोणी आहेर करू शकेल? अजिबात करू शकत नाही. का? त्याच्यावर राजाची शिक्का आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजाची सत्ता आहे. बाळा वाईट काम केलंस, आता एक काम कर, कमीत कमी ज्या राजाला शाप दिलेला आहेस कमीत कमी तो राजा 7 दिवसामध्ये आपला उद्धार करून घेईल, म्हणून त्याला जाऊन तरी तू सांग. तो शृंगी गेला आणि परीक्षित राजाला जाऊन सांगितलं, महाराज मला माफ करा, मी तुम्हाला शाप दिला, 7 दिवसामध्ये तुम्हाला तक्षक नावाचा असणारा साप चावणार आणि तुम्ही असणार त्या ठिकाणी मरण पावणार. राजानं सांगितलं, फार चांगलं केलं बरं का बाळा, तो जर तू मला शाप दिला नसता तर असंच मी राज्य या ठिकाणी उपभोगत राहिलो असतो, आता तुझ्यामुळं माझा असणारा या ठिकाणी उद्धार होणार. काय केलं, त्या परीक्षित राजाला 5 मुलं आणि सगळ्यात मोठा असणारा मुलगा, त्याचं नाव जन्मेजय. त्या जन्मेजयाचा असणारा राज्याभिषेक केला आणि अरण्याचा रस्ता पकडला, गंगेचा असणारा काठ, उत्तर दिशेला तोंड करून गवताचं आसन मांडलं आणि गवताचं आसन मांडल्याच्या नंतर असणारा खिन्न चेहरा केलेला आहे. राजाला भेटण्याकरता अनेक लोक येऊ लागले. राजा प्रत्येक जणाला एकच प्रश्न विचारू लागला, सांगा 7 दिवसामध्ये मला मरण येणार आहे, 7 दिवसामध्ये माझा उद्धार होईल असं एखादं साधन सांगा. प्रत्येक लोक यायचे पण साधन मात्र सांगायचे नाही. त्यावेळेला पूर्वजांचं पुण्य आणि पूर्वजांचं पुण्य असल्याच्या नंतर एक यज्ञ केलेला आणि त्या यज्ञामध्ये शुकाचार्य महाराजांनी उष्ट्या पात्रावरचं एक शीत अन्न खाल्लं होतं आणि ते पण पोपटाचं रूप घेऊन. चार ब्रह्मवेत्ते होते, शुक, याज्ञवल्क्य, दत्त, कपिल मुनी आणि हरिसी जाणोनी हरीच झाले. शुकाचार्य महाराजांनी एक शीत अन्न खाल्लं की स्वर्गामध्ये एक वेळा घंटा वाजायची. पण ते अन्न खाल्ल्याच्या नंतर त्याच्या मोबदल्यामध्ये या कुळाला काहीतरी आपण दिलं पाहिजे म्हणून त्या दिवसापासून वाट पाहू लागले, पण देण्याची संधी कधी आली नाही. त्या संधीची वाट पाहू लागले, ती संधी आज त्यांना सापडली. परीक्षित राजावर असणारी वेळ आलेली आहे. स्वतःहून शुकाचार्य महाराज परीक्षित राजाच्या जवळ आले आणि त्यांचं असणारं स्वागत परीक्षित राजानं केलं. बोलिये शुकाचार्य महाराज की जय. जय जय श्री राधे श्याम. उच्च असणाऱ्या आसनावर बसवलं, हात जोडल्याने सांगण्याकरता सुरुवात केली. 7 दिवसामध्ये मला मरण येणार आहे, काय करावं लागेल सांगा. त्यावेळेस एकच वाक्य बोललं, राजा अरे 7 दिवसामध्ये तुला मरण येणार आहे. तुला असं वाटत असेल हे 7 दिवस भरपूर कमी आहेत. बाबा उद्धार जर करून घ्यायचा असेल तर 7 दिवस सुद्धा भरपूर आहेत बरं का. तुला एक सांगू, पाठीमागे एक राजा होऊन गेला, त्याच्याजवळ तर 7 दिवस नव्हते. किती वेळ शिल्लक राहिला होता त्याच्याजवळचा?
एक तास उरला खटवंगरायासी, एक तास उरला खटवंगरायासी,
ये दशा कैसी प्राप्त झाली.
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली.
एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. ओ भाग्यदशा कैसी प्राप्त झाली.
एक तास उरला खटवांगरायासी खटवांगराया.
हो, एक तास उरला खटवांग रायासी, खटवांग रायासी.
एक तास उरला खटवांगरायासी, खटवांगरायासी.
एक तास उरला खटवांग रायासी, खटवांग रायासी.
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली.
जय हो.
एक तास उरला खटवांगरायासी, एक तास उरला खटवांगरायासी. भाग्यदशा
दशा कैसी प्राप्त झाली.
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, प्राप्त झाली, प्राप्त झाली.
एक तास उरला खटवांग रायासी आणि भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. राजा बाबा, दिवस आणि रात्र मिळून 24 तासाचा असणारा एक असणारा त्या ठिकाणी दिवस आसन पकडितो. विचार कर, 24 गुणिले 7 किती झाले? हिशोब, 24 गुणिले 7 किती होतात? 7 दिवसाचे. मोबाईल आता हुडकू नका, असं समजत नसेल तर 25चा हिशोब लावा. 25 गुणिले 7 175 होतात, बरोबर? आता त्याच्यामधून एक एक कमी करा, आता किती राहिले शिल्लक? 175 मधून 7 कमी करा, आता किती राहिले शिल्लक? 168. महाराज 168 तास राजा तुझ्याजवळ शिल्लक आहेत. आणि एक राजा होऊन गेला, त्याला फक्त एकच तास शिल्लक राहिला होता, पण त्यानं एक तास व्यर्थ घालवला नाही. एका तासामध्ये स्वतःचा असणारा उद्धार करून घेतला. त्या राजाचं नाव आहे खटवांग. आता एवढं सांगितल्याच्या नंतर राजाला आनंद वाटला की एका तासामध्ये त्यानं उद्धार करून घेतला, माझ्याजवळ 168 तास शिल्लक आहेत, मी आता उद्धार करून घेणार. बरं, काय करावं लागेल मला? काही नाही, श्रीमद भागवत महापुराणाची तुला कथा ऐकावी लागेल. होय, पण सांगणार कोण? अरे बाबा, दुसरा कोणी सांगणार नाही, शुकाचार्य महाराज मी होऊन तुला कथा सांगण्याकरता आलेलो आहे. आता तू कथा विचारायची आणि मी असणारी कथा या ठिकाणी सांगायची. आता एक भाग लक्षात ठेवा, परीक्षित राजानं इथून पुढं प्रश्न विचारलेले आहेत आणि शुकाचार्य महाराजांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. मग तुम्ही म्हणाला आता सांगा ना प्रश्न कोणते कोणते विचारले, तर आता याचं उत्तर एकच असं घ्यायचं आपण, त्यांनी प्रश्न विचारले आणि शुकाचार्य महाराजांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्ही म्हणाला असं कसं काय झालं? त्याचं कारण एक आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला, सांगा राजा रावणाचा आणि प्रभू श्रीरामचंद्रजीचं युद्ध झालं, कसं युद्ध झालं सांगा, सांगता येईल? कारण आपण बघायलाच नव्हतो ना. एवढंच म्हणावं लागेल, जसे त्या दोघांनी युद्ध खेळलं आजपर्यंत तसा जर दृष्टांत द्यायचा म्हटलं तर जसं दुसरं युद्ध कोणाचंच झालं नाही. बर, म्हणजे राम रावण कसे मिनले कैसे, हा जसे ते युद्ध खेळले तसं दुसरा असणारा दृष्टांत नाही. तसं या ठिकाणी
गगनाकारम.
दुसरा असणारा दृष्टांत देणार येता येणार नाही. पण या ठिकाणी आता मधली जी असणारी जी कथा आहे ना, मी सगळी असणारी या ठिकाणी आता कट करतो. असं गृहीत धरा, इथून तुम्हाला आता मुंबई सेंट्रलला जायचं आहे. दोन गाड्या आहेत, एक आहे ती एक्सप्रेस गाडी आहे, इथं तुम्ही बसलात.